नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड जेसीस तर्फे जेसीआय पुरस्कार सोहळा संपन्न. लायन्स क्लब ऑफ खेड सिटी तर्फे कातळाळी येथील नुकसानग्रस्त कुटुंबाला मदत. माझं कुंकू माझा देशचा रायगडमध्ये सुद्धा हुंकार. आता पाहूया सविस्तर वृत्त. जेसीआय खेडच्या वतीने जेसी सप्ताह साजरा केला जातो. या निमित्तानं खेड आणि परिसरातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागरिकांचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो आणि तो पुरस्कार सोहळा स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र खेड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. जेसी पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये क्रीडा क्षेत्रातील योगामध्ये उल्लेखनीय यश संपादन केल्याबद्दल कुमार पवन चिखले, सहकार क्षेत्र चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था सीईओ सौ स्वप्ना यादव, उद्योग क्षेत्रात फॅबकॉन इंजिनिअरिंग वर्क्सचे शेखर तलाठी, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर साधना धारिया, शैक्षणिक क्षेत्रात अहमद भाई मुकादम, सामाजिक क्षेत्रात रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण अशा रत्नांचा आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जेसीआय गौरव पुरस्कार सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या कार्याची सुरुवात जेसीआय खेडच्या माध्यमातून केली असे जेसीआय खेडचे माजी अध्यक्ष वीरेंद्र चिखले हे सध्या लायन्स क्लब डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून कार्यरत आहेत, त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी Rotary English Medium School, Samarth English Medium School, L T T Navbharat High School मधील विद्यार्थ्यांनी आपले नृत्य सादर केली. तसेच ओम साई डान्स अकॅडमी यांनी देखील आपलं नृत्य सादर करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून जेसीआय इंडिया विभाग अकराचे विभागीय अध्यक्ष जे एफ डी शाबा गवस उपस्थित होते. अमर दळवी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं आणि आपल्या मनोगतात जेसीआय खेड गेली त्रेचाळीस वर्ष प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असून खेडवासियांना हवाहवासा वाटणारा जेसी फेस्टिवल नव्या जागेत वर्षाच्या सुरुवातीला होईल असं आश्वासन दिलं. विभागीय अध्यक्ष यांनी जेसीआय खेडचं कौतुक करत जेसीआय ही प्रश प्रशिक्षणाभिमुख संस्था महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी स्थापन करण्यासाठी काम चालू आहे, आपण सर्वांनी सहकार्य करा असं आवाहन त्यांनी केलं. सौ स्वप्ना यादव, डॉक्टर साधना धारिया, शेखर तलाठी यांनी जेसीआय खेडच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम प्रसंगी झोन अकराचे माजी अध्यक्ष अतुल गोंदकर, रोटरी क्लब अध्यक्ष मंदार संसारे, लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अनिल सदरे, ज्ञानदीपचे chairman Arvind Todkari, Rotary English Medium स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, चिपळूण नागरी पतसंस्था, Rotary Club Khed, L T T school यांचे कर्मचारी आणि पदाधिकारी, बाबाशेठ मित्रमंडळ सभासद, खेडमधील नागरिक, पत्रकार बंधू, J C I alumni Maharashtra regional chairman, जेसीआयचे माजी अध्यक्ष, सभासद आणि परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन माजी विभागीय अध्यक्ष जेसीआय सेनेटर अमोल क्षीरसागर आणि कार्यक्रम प्रमुख जेसी अमित नामुष्टे यांनी केलं.
नमस्कार, मी जे एफ डी अमर दळवी, अध्यक्ष जे C I Khed. J C I Khed नऊ ते पंधरा सप्टेंबर या दरम्यान जे सी I week साजरा करत असतो आणि या वीकच्या निमित्ताने आपण जे खेडमधील आणि खेडच्या आजूबाजूच्या परिसरातील जे उल्लेखनीय कामगिरी केलेले जे नागरिक आहेत, अशा नागरिकांचा आपण जे सी I पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. आणि हा कार्यक्रम स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र या ठिकाणी शनिवार तेरा सप्टेंबर रोजी पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून जे सी I India zone अकराचे विभागीय अध्यक्ष जे एफ डी शाबा गवस हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि हा कार्यक्रम करत असताना पुरस्कार देत देतेवेळी जो क्रीडा क्षेत्रातील आम्ही पुरस्कार आहे, हा आपला पवन परेश चिखले हा एक विद्यार्थी आपला इथला आहे आणि त्या विद्यार्थ्याने योगा स्पर्धेमध्ये अगदी उत्तुंग असं काम केलं आहे, त्याबद्दल त्याला आम्ही या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्या डा डॉक्टर धारिया, साधना धारिया, ज्यांचं धारिया हॉस्पिटलच्या माध्यमातून गेली तीस वर्ष खेडमध्ये ते सेवा देत आहेत आणि त्यांचे एक चांगले अशी वैद्यकीय सेवा पुरवत असल्यामुळे त्यांचं खेड जेसीआयच्या वतीने आम्ही स्वागत केलेलं, पुरस्कार त्यांना दिलेला आहे. तसेच सहकार क्षेत्रामध्ये जी चिपळूण नागरी पतसंस्था आहे याच्या सी ओ स्वप्ना यादव, ज्यांचं वाशिष्ठी मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून देखील काम चालू आहे अशा, आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्यातच नव्हे तर आजूबाजूचे जे आपले जिल्हे आहेत, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, अशा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्य आहे, त्यांना देखील आम्ही सहकार क्षेत्राच्या ह्याच्यातून गौरवलेलं आहे. तसेच उद्योग क्षेत्रामध्ये आम्ही फॅबकॉन इंजिनिअरचे मालक शेखर तलाठी यांना देखील गौरवलं आहे. त्यांच्या उद्योगाच्याबद्दल त्यांनी खेडमध्ये तसंच खेड, दापोली, मंडणगड अशा ठिकाणी आपला उद्योगाचं का कार्य बिंबवलेलं आहे. आणि फक्त ते करत असताना ज्यांच्याकडून त्यांच्याकडून जे जे काही आपले खेडमधील मुलं असतील, नागरिक असतील, यांनी जी काही त्यांच्याकडून कला जोपासली त्याचं देखील त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन ते काम करून आपला उदरनिर्वाह करतात, त्याबद्दल शेखर तलाठी यांना आम्ही उद्योग क्षेत्राच्या ह्याच्यातून गौरवलेलं आहे. तसेच आमच्या खेड जेसीचे दोन हजार सहा सालचे अध्यक्ष वीरेंद्र चिखले यांचा देखील आम्ही या ठिकाणी एक विशेष सन्मान केलेला आहे. वीरेंद्र चिखले यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर दोन हजार सहा साली त्यांनी खेड जेसीचं अध्यक्षपद भूषवलं. त्याच्यानंतर खेडमध्ये त्यांनी विविध जे सी I खेडची पदं भूषवली. त्याच्यानंतर आत्ता ते लायन्स क्लबमध्ये काम करतात आणि लायन्स क्लबचा असणारा ज्यांचं एक डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून ते आज कार्यरत आहेत, त्याबद्दल खेड जेसीच्या वतीने त्यांना आम्ही या ठिकाणी गौरवलेलं आहे. जो सामाजिक क्षेत्रातला पुरस्कार आहे हा मी रमेश रूपा बाबाशेठ चव्हाण यांचे दस्तुरी या ठिकाणी ते राहतात, त्यांचं देखील आम्ही सामाजिक पुरस्कार दिले आहे त्यांना. या सामाजिक पुरस्कार देतेवेळी त्यांनी जर त्यांचं दस्तुरी गाव तसेच खेड खेडमधील अनेक जी गावं आहेत अशा ठिकाणी त्यांचं सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. मी या ठिकाणी त्यांचा विशेष उल्लेख करीन की त्यांनी दस्तुरी गावामध्ये आपल्या स्वखर्चातून प्रत्येक घरोघरी पिण्याचं पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, त्याबद्दल बाबाशेठ चव्हाण यांना आम्ही सन्मानित केलेला आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातला जो पुरस्कार आहे हा आम्ही L T D English English medium स्कूलचे सर्वेसर्वा अहमदभाई मुकादम यांना प्रदान केलेला आहे. अहमदभाई मुकादम यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा पन्नासवा वर्ष ह्या वर्षी चालू आहे L T D English medium स्कूलचा. खेडमधील L T D English medium school ही इंग्लिश मिडियम स्कूल असणारी पहिली शाळा आहे आणि ते गेली पन्नास वर्षे आपलं सततपणे अविरतपणे कार्य कार्य ठिकाणी अहमदभाईंचं आहे. त्यासाठी आम्ही शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांना आम्ही पुरस्कार प्रदान केलेला आहे. मी सर्व पुरस्कार्थींचे खेड जेसीआयच्या वतीने स्वागत करतो, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय जेसीज.
खेड कातळाळी येथील किशोर चंद्रकांत विचारे यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागून किचनमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने अपघातग्रस्तांना तात्काळ मदत या अनुषंगाने लायन्स क्लबचे सदस्य मोरे फर्निचरचे मालक संदीप मोरे यांच्या वतीने या कुटुंबाला जिन्नस भेट देण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लब खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर मरकट, संदीप मोरे, राजेश जोयसर, शरद शिर्के, आबासाहेब निकम, सागर चिखले, डॉक्टर वेद तलाठी, शंकर पार्टे, शैलेश धारिया आदी सदस्य उपस्थित होते. कप दोन हजार पंचवीस मधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा उत्साह जगभरात असला तरी महाराष्ट्रात मात्र संतापाची लाट उसळली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभरात या विरोधात संताप व्यक्त होतोय. माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा जाज्वल्य हुंकार देत पाकिस्तान विरोधी ठाकरे सेनेकडून एल्गार पुकारला. महाड शहरात देखील याचे पडसाद उमटत असून या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत देशसेवेच्या प्रेमापोटी आम्ही रस्त्यावर उतरलो असल्याचे म्हणत त्यांनी हा हुंकार दिला आहे.
देश के सम्मान में शिवसेना मैदान में, देश के सम्मान में शिवसेना मैदान में, देश के सन्मान में शिवसेना मैदान में. शहीदांचे बलिदान विसरू नका, पाकिस्तानशी सामना खेळू नका. शहीदांचे बलिदान विसरू नका. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझं कुंकू माझा देश असं एक आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीतर्फे करण्यात आलेलं आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्यामध्ये आपले निष्पाप नागरिक जे मारले गेले, आपल्या आया बहिणींचं, संपूर्ण देशातल्या आया बहिणींचं जे कुंकू उद्ध्वस्त केलं, आज त्या गोष्टीला जबाबदार पाकिस्तान हा देश आहे असं कितीतरी भाषणांमध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे आज दिनांक चौदा चौदा सप्टेंबर.
आता जर आपण बघितलं तर बावीस एप्रिलला पहलगाम हल्ल्यामध्ये म्हणजे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो पहलगाम हल्ला केला आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या भारतातले जवळजवळ सव्वीस नागरिकांचा मृत्यू त्या हल्ल्यामध्ये झाला. आणि आज जर आपण बघितलं तर त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले जे शुभम त्रिवेदी आहेत यांच्या पत्नी सुद्धा आहेत. तर त्यांचंही असं म्हणणं आहे की त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या ज्या पत्नी आहेत त्याही असं म्हणतायत की पाकिस्तान आणि भारताचा जो सामना आहे तो रद्द करण्यात यावा, कारण एकीकडे केंद्र सरकार ऑपरेशन सिंदूर राबवतंय आणि दुसरीकडेच भारत पाकिस्तान सामन्याला खेळण्यासाठी परवानगी देत आहे. म्हणजे बीसीसीआयचे जे सचिव आहेत देवजीत सैकिया, तर ते असं म्हणतात की आमचे बीसीसीआय हा निर्णय देऊ शकत नाही भारत आणि पाकिस्तान सामना रद्द करण्याचा, पण केंद्र सरकारने भारत आणि पाकिस्तान सामना खेळण्यासाठी परवानगी दिलेली आहे. म्हणजे एकीकडे भारत सरकार ऑपरेशन सिंदूर राबवत आहे आणि दुसरीकडे खेळण्या सामना खेळण्यासाठी परवानगी देत आहे. तर यातून भारतात म्हणजे केंद्र सरकारचं जर आपण बघितलं तर राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा एक द्वेषाचं राजकारण करण्यासाठी आम्ही ते राजकारण थांबावं यासाठी सर्व शिवसेनेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्या काही महिला आघाडी आहेत यांच्या माध्यमातून माझं कुंकू माझा देश या उपक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर याची आठवण करून देण्यासाठी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत आणि हे निषेध त्या केंद्र सरकारबद्दल करत आहोत.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर, तायक्वांदो असोसिएशन ऑफ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या झोनल तायक्वांदो स्पर्धेमध्ये खेड येथील श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी रितेश संजय जाधव याने सुवर्णपदक प्राप्त केलं असून त्याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यशस्वी विद्यार्थी आणि त्याला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं संस्था आणि प्रशालेच्या वतीने अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहात पार पडलेल्या दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळ्यात सुप्रसिद्ध उद्योजक रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल समाजसेवा गौरव दोन हजार पंचवीस या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रमेश चव्हाण यांना या पुरस्काराचं वितरण जेसीआयचे विभाग अध्यक्ष शाबा गवस व खेड जेसीचे अध्यक्ष अमर दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. बाबासाहेब यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावर समाजातील विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसेच बाबाशेठ मित्रमंडळाच्या अनिल सद्रे, अनिल मोरे, प्रभाकर कोळेकर, समीर सावंत, गणेश भोसले, विनय माळी, प्रवीण छपरे, रमेश वणकर, संदीप म्हस्कर, रवींद्र प्रभू, वसंत पवार आदी सदस्यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन केलं. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेड येथील श्रीमंत चंदुलाल शेठ हायस्कूल येथे अनिल दादाजी मोरे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा चिंचघर दस्तुरी आणि प्राध्यापक उत्तम गणपती कांबळे, सहजीवन हायस्कूल खेड यांच्या सौजन्याने आदर्श गुरुवर्य सन्मान पुरस्काराचं आयोजन करण्यात आलंय. तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर आणि खजिनदार माणिक लोहार यांनी केलंय. बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.